तर मित्रांनो, या ठिकाणी कोकराचा सौदा चालू आहे. 500 रुपयाला मागतोय तो.
500 नाही येणार.
माल चांगला आहे,
दोन्हीकडे मोडलेला रे, इकडे बी इकडे बी मोडलेला आहे.
पाहायला लागलाय थोडंसं त्याच्या 500ला मागणी होते,
मोडीलच आहे ना त्याला, कुठं काय बा हे असं थोडं आहे का बा? तू कापशीनच काय पाळायचा थोडं आहे.
500ला मागणी होते मित्रांनो, त्याची माल मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दादांनी या ठिकाणी नेहमीप्रमाणे शेळ्या आणल्या आहेत आणि काही बारीक बच्चे आणले आहेत. पिले का पिले खूप छान आणलेत मित्रांनो, क्वालिटी छान आहे पिलांची, एक नंबर माल आणलाय, पाहण्याला एक माल आहे मित्रांनो. आणि या दोन पाठा आणि या दोन शेळ्या दिसतात मला, पिलं खूप सुंदर आहे ते सुद्धा. बरे, मोठ्या शेळ्यांचे काय सांगितले? मोठ्या शेळ्यांचे
मोठ्या मोठ्यांचे 10-10 हजार आणि लहानाचे 8,000.
हे लहानांचे 8-8 हजार आणि या ज्या मोठ्या आहेत ते 10-10 हजार सांगतायत मित्रांनो. खरेदी करायला आले ते बार्गेनिंग होऊन जाणार आहे. आणि या ठिकाणी बघा, लहान माल आणलाय, bokad दिसतायत मला, bokad आणि पाठी मिक्स माल. या लहान पिलांचे काय सांगतायत?
यांचे 3.5 प्रमाणे.
4.5, 4.5 प्रमाणे सांगायचे आहेत मित्रांनो, 3.5 प्रमाणे सोडून मोकळे होणार आहेत. पिलं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. मित्रांनो, धान्य या ठिकाणी बघा लहान पिलो आणलेलं आहे, गावठीमध्ये पिलो आहे मित्रांनो, माल मस्त आहे. केवढ्याला सांगताय?
1500.
1500 रुपयाला सांगताय मित्रांनो. बघा, बाजारातूनच घेतलेलं दिसतंय, बाजारात परत विकायला आणलेलं आहे, माल मस्त आहे. 1500 रुपये सांगायची किंमत आहे, 500-600 ला घेतलं असेल त्यांनी, चांगला माल आहे बघा. मित्रांनो, दादांनी या ठिकाणी नेहमीप्रमाणे गावठीमध्ये माल आणलाय, bokad आहेत मित्रांनो, पिलो खूप छान आहेत बघा, एक नंबर माल आहे, हा मोठा माल आहे, पाळण्याला एक माल आहे. टोटल क्वालिटी दाखवतात दादा ते बघा, पिलो सुंदर आहे, दिसायला छान माल आहे, एक नंबर क्वालिटी आहे, मस्त माल आहे. काय किंमत सांगायची आज?
हे 42 प्रमाणे.
4200 प्रमाणे सांगायचे, कमी जास्त करून सोडायचं आहे.
हो.
तर मित्रांनो, 4 दिला गेलाय, 4200 प्रमाणे दिलेला सांगतायत मित्रांनो. पिलं चांगले आहेत बघा, माल चांगला आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा नेहमीप्रमाणे गावरान जातीत माल आला आहे आणि दादा त्यांनी हे 4 नग खरेदी केले. पिलं बघा, पिलं चांगले मित्रांनो, 4 नगांची खरेदी झालेली आहे. गावरान जातीमध्ये माल आहे टोटल. कुठे चाललाय माल?
देवळा देवळा देवळा.
देवळ्याला, देवळ्यावरून आलेत. बरं, काय भाव घेतला आता?
हो. हा 3200, 3200 रुपये नग.
3200 रुपये. सुरुवातीला काय सांगितलं होतं तुम्हाला?
हा 16,000, 4000 रुपये नग.
बरं, तर मित्रांनो 4000 रुपये कान सांगायचा होता, देवळ्याला घेऊन चालले दादा ते. 3200 रुपये कानाने माल टाकलाय. पिलं चांगलेच बघा, गावरान जातीत माल घेतला मित्रांनो, छान पिलं त्या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी गावरान जातीमध्ये नवीन दावण आलेले पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत मित्रांनो. 50-60 पिलं आहेत मित्रांनो, 50-60 जास्त होऊन जातील. माल बघा पूर्ण 4-5 दावणी फुल झालेले आहेत आणि त्या ठिकाणी मालाची सॉर्टिंग चालू आहे मित्रांनो. आपण विचारू त्यांना काय भाव देतात माल.
तर जोडी काढून दिली मित्रांनो, 4,500 रुपये कान सांगायचे आहेत.
बच्चा हलका होती.
पिल्लं चांगले आहेत. हो, पण काय भाव सांगतात आता?
हा, 4300 रुपया ते.
4300 रुपये सांगतात आता ते.
बहुत गेल्या आठे माटी हे ती शहरात राहतात त्याचं असं इथला वय वय नाही करतात त्या. थंडी बी वाजी ते कुछ ना.
3-3 हजार आणि तीन मागितले, 4300 रुपये सांगायचे आहेत.
4000 रुपये जाएंगे नहीं शिकारा ही आएगा भाई, मेरे को एक रुपया ना पानी है बच्चे भी ना शौक खातिर लायला है नहीं पे.
4,250ला म्हणतायत ते.
4000 रुपये जाएंगे बच्चे देखना. हो, बच्चा देखना लिया ना तुम्ही तुम्ही का पारख करा मग लिया, जबरदस्ती नाही शे, जबरदस्ती नाही शे.
पाहून घ्या आणि मग घ्या सांगतायत मित्रांनो. 4000 रुपये कान, 4300 रुपये कान सांगायची किंमत आहे. पाहू आता कसं व्यवहार होतो. कोपऱ्यात व्यवहार चालू आहे बघा.
अरे उनको पौने चार ते मागला कल काय ये ना ते बारीक बच्चा दिला.
किती म्हणतात आता ते? कितीला मग? 3.5ला, 3.5ला मागितला.
ते चार चांगला पाहिला ते साडेतीन.
तर मित्रांनो 4000 सांगायची किंमत आहे, 3500 आला. तीन नग मागून घेतलेले आहेत. पाहू आपण आता, पाहू आता कसा शोध होतो मित्रांनो. तर मित्रांनो 4000 रुपये कान सांगायची किंमत आहे. पिल्लं चांगलं आहेत बघा मित्रांनो, मोठा माल आहे, चारा खाणारा माल आहे. टोटल 3200 3300ला नेणार, 3.5च्या पुढे असेल तर बोलायचं. क्वालिटी छान आहे बघा, माल मस्त आणला या ठिकाणी. या ठिकाणी बघा मित्रांनो, थोडा मोठा माल आलाय, क्वालिटी छान आहे पिलांची. bokad बघा, एक नंबर माल आहे मित्रांनो. पिल्लं छान आणले दादाने. काय भाव सांगतोय? काय भाव सांगतोय?
कोण? 7,500.
7500 रुपये कान. तर मित्रांनो 7500 रुपये कान सांगायचे. घ्यायला आलं तर बार्गेनिंग करून देणार आहे. पिल्लं छान आहे बघा, माल मस्त आहे. दादा त्या ठिकाणी घ्यायला आलो, ते निघून गेले मित्रांनो. 7500 रुपये कान सांगायची किंमत आहे त्याची. तर मित्रांनो थोडा मिक्स माल आणला बघा, कोटा कलोरीमध्ये लांब कानी माल आहे. पिल्लं छान आहेत. या मोठ्या पिलाचे 9000 रुपये सांगायचे आहेत आणि 7000 रुपये प्रमाणे सांगतोय तो. माल चांगला आहे या ठिकाणी, पिल्लं छान आहेत बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो बघा या ठिकाणी या पाटीचा सौदा झालेला आहे. मग घेऊ ना, घेऊ ना, माल मस्त आहे मित्रांनो. 2200 रुपये सांगायची किंमत होती, 2100चा सौदा झालेला म्हणताय दादा ते. आवड आहे ती.
द्यायचं का नाही हो तुला मोकळे मनाने?
आणि या ठिकाणी यांचा सौदा चालू आहे बघा. हे पिलू मागतंय, हे केवढ्याला मागितलं?
अरे ते 2100 म्हणलं, 2100 दिले तरी पण जबान पडले ते युट्यूब वर गेले आता.
केवढ्याला मागतोय तो? तो केवढ्याला मागतोय?
अहो 2200 मागा, 2100 दिला.
तर मित्रांनो 2200ला सांगायची किंमत होती, हा 2100ला दिलेला आहे. पिलू चांगला आहे बघा, माल मस्त आहे.
त्याला अरे मर्दाव दे तरी देणार नाही. नाही रे नाही.
2100ला दिलाय बघा, माल मस्त आहे मित्रांनो. पार्टी ती.
भाऊला.
2100 बोला ना भाई, उन्हें जबान दे
नाही रे, नाही ना.
तर मित्रांनो तो पहिला 2200ला दिला आणि एक लहान पिलो आणलाय बघा त्यांनी. याची काय सांगतायत? केवढ्याला मागितलाय? मागितलेलं नाही अजून. तर मित्रांनो 1500 रुपये सांगायची, अजून मागितलेलं नाही. पिलो छान आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी धान्य बघा, लहान कोकरा आणलेत, पिलं छान आहे मित्रांनो. 4 कोकरं विक्रीला आहेत, दुधावरचे बच्चे टोटल. काय किंमत सांगायची यांची?
सांगायचे 2000 आहे, 1500-1600.
हां, 1500-1600 पर्यंत सोडून मोकळं व्हायचं. तर मित्रांनो 2-2 हजार रुपये सांगतायत, 1500-1600 आले तर देऊन मोकळं होणार आहे बघा. पिल्लं मस्त आणले, दुधावरचा माल आहे टोटल, छान क्वालिटी मित्रांनो. ज्या मेंढ्यांना 2-2 होतात त्याच्यातलं एक एक विकून टाकतात ते. चांगला माल आहे, क्वालिटी छान आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा या पिलांचा सौदा चालू आहे, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे. दादाने खरेदी केलेले आहेत. केवढ्याला दिले हो त्याला? काय कानान दिलेत? 5000 रुपये कानान. तर मित्रांनो 5000 रुपये कानाने माल टाकलाय. पिल्ले छान आहेत बघा, माल मस्त आहे ठिकाणी. तर मित्रांनो 3 कोकरांचा सौदा चालू आहे या ठिकाणी. पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे. कसे मागितली
2300.
तुम्ही? कसे सांगितलेत?
3000.
3000. तर मित्रांनो 3000 सांगायची किंमत आहे, 2300ने मागणी झालेली आहे. पिल्लं छान आहेत. कशी अपेक्षा आहे मग तुम्हाला शेवट?
तरी 2800.
2800ची द्या, 100-200 वाढून द्या ना मग, घ्या थोडंफार घ्या सर्व सर करून. तर मित्रांनो 2800ची अपेक्षा आहे, 2300 रुपयाने मागितलेत त्यांनी, माल मस्त आहे.
पळापळ नको करू, ये.
तर मित्रांनो 7200ने 3 यांचे मागितलेले होते त्यांनी, 7500 करून द्यायला लावतोय मी त्यांना. कारण की कसं आहे मित्रांनो, 2 शब्दाचा व्यवहार होतो फक्त, पण कोणी मध्ये पडल्याशिवाय व्यवहार होत नाही या ठिकाणी. 7200ची अपेक्षा होती व्यापाऱ्याची, 7.5 खूप खोसायला लावतोय. माल मस्त आहे मित्रांनो. पाहू पण दादा ते कसे देतात, परवडून जाईल, काहीच अडचण नाही तुम्हाला, बरोबर. काय पाहू नका एवढं, द्याव पा.
ते काय काहीच होईल नाही ना ते उभी राही,
मित्रांनो 7200ला तिघी कोकरा मागून गेलेत आणि त्याचे 7.5ची अडी आहे बघा,
उभं राहणार ना म्हणून मारायची धावपळ
दे ना 7000.
7.5ची अडी आहे. पिल्लं चांगले आहेत, माल मस्त आहे. पाहू पण आता कसा शोध होतो.
7.5 दिले तर बघ, नाही तर नाही.
7.5ची अडी आहे मित्रांनो,
तुला ऐकायचं नाही दादा मग. अरे माणूस मागेल तो तुला गेला 7000ला.
विकायची नाही तर मागितलं 7500 रुपये असं
7000 मागतायत ते,
काय करतो
चांगलं तुला मी ते असेल तर बघ, नाही तर मग
तर जाऊ, तुला ऐकायचं नाही मग दादा.
7000 मागतायत ते.
तुला दगड टाकून चाललो नाही दादा.
7200ने पहिला मागून गेलेला आहे,
हा
द्यायची नाही नाही.
त्याचे 7.5ची अपेक्षा आहे,
हा तेच म्हणलं ना, दगड टाकून नाही चाललो दादा.
या माणसाने सांगून दिलं 7.5 म्हणून मी हा
7.5ची अपेक्षा आहे
हे
म्हणलं नाही. मी आज
मित्रांनो.
200 पर्याय म्हणायले.
मग
7200ची मागणी होते.
मागितलं.
पिल्लं छान आहेत. 7500 टाकलेत मित्रांनो 3 कोकरं. पिल्लं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे. 7.5ला गेला आहे तिघं. मित्रांनो या ठिकाणी बघा एक जवळजवळ 20-22 कोकरं आणले, पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे. आणि या ठिकाणी हा थोडा वेगळा माल आहे, हा पांढरा शुभ्र दिसतोय, दिसायला क्वालिटी छान आहे. यांचा सौदा चालू आहे.
1 2 4 5 6, 6 नग आहेत मित्रांनो. माल मस्त आहे बघा. पाहू आपण आता काय किंमत सांगताय आता ते. काय सांगितले त्यांना? काय सांगितले? कसे मागितले हो?
3.5 मागितलाय.
मागितले नाही अजून.
3.5 मागितलं.
3.5ने. तर मित्रांनो 5000 सांगायचे, 3.5ने मागणी झालेली आहे. पाहू कसा शोधा होता आणि ते घ्यायला आलेत. माल मस्त चांगला माल निवडला मित्रांनो. पांढरा शुभ्र आहे. कसा शोध होतो पाहू आता.
सांगायचं 5.5 तो द्यायचं 5.
तर मित्रांनो 4000 मागितले गेलेले आहेत. 4000 मागितले गेले. 4ने मागितले ना त्यांनी, 4ने मागितले मित्रांनो. 5.5ची अपेक्षा आहे त्यांची. पिल्लं चांगला आहे. पाहू आता कसा शोध होतो पुन्हा एकदा. तर मित्रांनो 5000ने माल टाकलाय. चांगले पिल्ले आहेत, काय अडचण नाही मित्रांनो. पळायला माल जाणार बघा. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा 3 जवळांचा शोधा चालू आहे. पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे, कोकरं चांगले आहेत.
62 प्रमाणे लावणार. मी कितला नाही गेले ते बोले बी माहिती.
6000 6500 म्हणतोय तो, 6500 म्हणतोय. 5000 मागितला आहे.
मग ना तू नेम
5 ना लावस.
5200 परवाने मी घेतली 5200 पर.
55 बी मागतील हो, 55 बी मागे असतील.
हा ते मागेले वेचावून डाला
पण तुम्ही आज
मित्रांनो 5000 मागितले गेले,
ते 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 जे मी 5200 परमाने गेले.
55 मी बी 55 करीन नाही असं
मी बी जाना बो तू
5000 मागितले गेले.
विषय सांगलो.
व्यापार आहे ते. मी घेतली ते बोले का बरं ते बोले कितला ते बोलता वेळेस तो गेला का ते कितला नाही गेले ते नाही
पाहू कसा शोधा होतो. 5500 मागून घेतलेले आहेत. देणार आहे 5.5 प्रमाणे. मग
बोलेले 62
6500 तेवढेच लागतील. 6500ची अपेक्षा आहे मित्रांनो. 5.5ने मागून घेतलेला आहे. माल मस्त आहे. 5.5ने मागितला मित्रांनो. 6.5ची अपेक्षा आहे त्याला. पिलं चांगले आहेत बघा. शेवट 6000 आहे म्हणतो मित्रांनो. पिलं चांगले आहेत, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा एक नंबर क्वालिटीमध्ये माल आला आहे. पिलं खूप सुंदर आहेत मित्रांनो, क्वालिटी छान आहे, मस्त क्वालिटी बघा. काय किंमत सांगता हो?
मालक तर आहे.
काय बोलले होतो? 6000. तर मित्रांनो 6000 रुपये कान सांगायचे आहेत. खरेदी करा तर कमी जास्त होणार आहे. पिल्लं छान आहेत बघा, माल मस्त आणला, एक नंबर क्वालिटी. या ठिकाणी बघा 13 कोकरांचा सौदा चालू आहे मित्रांनो. 6500 रुपये कान सांगायचे.
नाही, नेमकं नेमकं सांगितलं. घ्यायचं आहेत मग काय?
6.5 म्हणतात.
पाहू आता कसा होतो सौदा. माल मस्त आहे.
4.75.
5.75ने मागवून घेतलेले आहेत.
हा
4.75 5.5 नेणार नाही म्हणतायत मित्रांनो.
5 लाव
6.5ची अपेक्षा आहे. 5000 पूर्ण करून दिलेले आहेत.
5.5 नी कवाचे होऊन झाले तर 4-5 जणांचे होऊन जाते.
जाऊ दे
5.5ने मागून घेतलेले, दिलेले नाही म्हणतोय तो. पिल्लं छान आहेत. 6,000च्या अपेक्षा त्यांना.
कारण जे ते सांगायला काय अडचण नाही.
काय मला 7-8 घ्यायचे, पण मिळलं तर घ्यायचे, तर काय अडचण पडेल नाही.
तर मित्रांनो मागून निघून गेले आहेत. माल मस्त आहे. कसा मागितला शेवट त्यांनी?
त्यांनी 5.25 मागितले.
5.25च्या अपेक्षा मित्रांनो. माल मोठा येणार नाही आज मार्केट टाईट आहे मित्रांनो, काय अडचण नाही. 6,000 6,500चा माल आहे. पिल्लं छान आहेत बघा, क्वालिटी मस्त आहे, मोठा माल आहे मित्रांनो टोटल. तर मित्रांनो 5 कोकरांचा शोधा चालू आहे.
सांगा पाच सांग.
माल मस्त आहे.
काय सांग? 5-5 द्यायचं सांग रे.
5-5 हजारांनी सांगितले आहेत मित्रांनो.
3.5 3.5
3,500 मागितले.
दे. कोकरे तरी आहे पाहिजे, केवढे एवढे गोळ्या एवढे बिल्ला
काय
केवढं आहे
3.5ने मागितलं आहे टोटल.
मग
5ने सांगितलं आहे.
सांग कसे द्यायचे.
तुम्हाला सांगितलं ना 500
5,000च्या अपेक्षा आहे.
अरे सांग ना, द्यायचे सांग ना.
द्यायचं सांगितले.
4-4 ने लाव, काय टाइमपास बसायचं.
4,000 मागून घेतलं आहे. 4,000 मागून घेतलेला आहे. का अपेक्षा आहे शेवट? शेवट का अपेक्षा आहे? बोल पटकन. 5चीच अपेक्षा आहे. तर मित्रांनो 5ची अपेक्षा आहे. 4,000 मागून घेतलेलं आहे त्यांनी. 4,500 मागून निघून गेला आहे बाबा. त्यांची 5,000ची अपेक्षा मित्रांनो. पिल्लं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे. मित्रांनो या ठिकाणी 5 कोकरांचा शोधा चालू आहे. पिल्लं छान आहेत. निजामपुरी मेंढीत मित्रांनो, लांब शेपटीचा माल आहे. का सांगितलं त्यांना?
त्यांना 5.5 सांगेल होतो, ते 4.5 मग
5.5ने सांगितलं आहे. 5.5ने सांगितलं आहे, 4.5ने मागितला आहे मित्रांनो. माल चांगला आहे, काय अडचण नाही, जवळ आहे शोधा थोडासा. पिल्लं छान आहेत बघा, माल मस्त निरग आहेत. तर मित्रांनो 5,000ने माल टाकलाय. पिल्लं छान आहेत, क्वालिटी मस्त आहे बघा, एक नंबर माल आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा 2 नर एक मादेचा शोधा चालू आहे. पिल्लं छान आहेत, क्वालिटी मस्त आहे. 3,000 रुपये कानाने मागितला आहे. काय बोललाय? काय बोललाय?
हा, मी 4,500 रुपये.
4,500 रुपये कान सांगितला, 3,000 रुपये कानाने मागितला मित्रांनो. पिल्लं छान आहेत. शेवट कसा द्यायचा आहे?
शेवट आले 4,200 पाव देऊन द्यायचे.
4,200 बेचाळीसशेची अपेक्षा मित्रांनो. 3,000 मागितलेले आहेत. मार्केट नाही ना तेवढा आज. 3ने मागितले मित्रांनो, 4च्या अपेक्षा आहे. पिल्लं चांगले आहेत, काय अडचण नाही, माल मस्त आहे बघा. या कोकरांचा शोधा चालू आहे. पाहू आपण आता कसा शोधा होतो. 6 नग आहेत टोटल. माल मस्त आहे.
कसे बोलले? तुमचं आहे कसं बोलले?
हं? सहा
देण्याचे सांगा.
देण्याचं सांगू ना
6,000 आणि अपेक्षा आहे मित्रांनो. पाहू आता कसा शोध होतो. माल चांगला आहे, 6 न घेत घ्या, एक शब्द मागून घ्या, त्याच्यामध्ये तोडू मग काहीतरी.
आपले दोनच, दोन किंवा तीनच पाहिजे.
तीनच टाकायचे आहेत.
गाडी करायची आता दोन तीन लेणे.
कोणता तीन मग तसे सांगा तसले.
नाही, सगळं सगळं द्यायचं.
नाही घ्या ना मग 6 टाके काय एवढं.
बाकीच्या कुठे ऐकायचे असं.
तर मित्रांनो 6 कोकरे टोटल, त्यांना 3च लागतायत. माल चांगला होता बघा, देणार तर पूर्ण लॉट देणार असा विषय या ठिकाणी. चांगला माल आणला, 6,000ची अपेक्षा आहे. थोडंफार सर करून देऊन टाकतो आणि ते माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी कोकराचा शोधा चालू आहे, 500 रुपयाला मागतोय तो.
नाही हो, 500च नाही येणार.
माल चांगला आहे,
दोन्हीकडे मोडलेला रे, इकडे बी इकडे बी मोडलेला आहे.
पायाला लागलाय थोडंसं त्याच्या. 500ला मागणी होते,
मोडीलच आहे ना त्याला, कुठं काय बा हे असं थोडं आहे का बा, तू कापशीनच काय पाळायचा थोडं आहे.
500ला मागणी होते मित्रांनो त्याची. माल मस्त आहे. तर मित्रांनो आम्हाला जो माल पटेल तो आम्ही काढून घेतलेला आहे. पिल्लो खूप सुंदर आहे बघा, 15,000ला 3 नगांचा शोधा केला या ठिकाणी. एक नंबर क्वालिटी, माल मस्त आहे बघा, खूप छान पिल्लं घेतलेले आहेत, माल मस्त आहे. तर मित्रांनो दादांना शिरोई पॅच मध्ये माल घेऊन दिलाय आपण. पिल्लं का पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे. बरं काय जोडी टाकली आता दोघांची?
दोघांचे का? दोघांचे पण नाही, तिघांचे 15,000.
3 नग 15,000 टाकले.
हा.
तर मित्रांनो 7,000 रुपये कान सांगायची किंमत होती, पण दादांना 5,000 रुपये कान आपण स्वतः खरेदी करून दिले. वडील एक पुढे घेऊन गेले आणि 2 दादांना इथं घेऊन उभे आहेत बघा. जर तुम्हाला असा शिरोई पॅच मध्ये माल घ्यायचा असेल तर मला 100% कॉन्टॅक्ट करा. खूप कमी रेंजमध्ये तुम्हाला माल काढून देण्याची जबाबदारी आपली मित्रांनो. पिल्लं खूप छान आहे, माल मस्त आहे बघा या ठिकाणी. दादांनी sakri बाजारातून bokad घेतलेला आहे, पिल्लं सुंदर आहे. केवढ्याला घेतलंय? केवढ्याला घेतलं?
1500.
1500ला पिल्लू घेतलेले मित्रांनो. माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान आहे या ठिकाणी. जाऊ द्या. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून एक मेंढा खरेदी केलाय, पिल्लू छान. याची काय किंमत सांगितली होती त्यांनी?
याचे 2500.
हा, केवढ्याला घेतलाय मग आता?
1750.
1750ला. तर मित्रांनो 2500 सांगायची होती, 1750ची खरेदी. पिल्लू छान आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो दादांना sakri बाजारातून 3 नग खरेदी करून दिलेले आहेत. माल खूप चांगला घेऊन दिला मित्रांनो, एक नंबर क्वालिटी माल घेऊन दिलाय. 5,000 रुपये कानाने माल दिला त्यांना. पिल्लं का पिल्लं खूप सुंदर आहेत. 5,000 रुपये कानाने दिला, सांगायची 7,000 किंमत होती, पण बार्गेनिंग करून 5,000 रुपये कान दिलाय बघा. एक नंबर क्वालिटी पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.